तिरोडा तालुक्यात प्रहारचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांच्या नेतृत्वात आमदार विजय रहांगडाले यांच्या घरासमोर, तर देवरी तालुक्यात प्रहारचे तालुकाध्यक्ष ईश्वर कोल्हारे यांच्या नेतृत्वात आमदार संजय पुराम यांच्या घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात आले. यात प्रामुख्याने फडणवीस सरकारने विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान आमची सरकार स्थापन झाल्यास शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करू अशी हमी दिली होती. त्याचीच जाणीव करून देण्याकरिता व विविध मागण्यांसाठी प्रहार जनसक जनशक्ती पक्षाने महाराष्ट्रात प्रत्येक आमदारांच्या घरासमोर रात्रीच्या वेळी टेंभा मशाल पेटवून शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा, पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे रोजगार हमी योजनेतून करावी, दिव्यांगांना सहा हजार रुपये प्रतिमाह मानधन देण्यात यावे इत्यादी मागण्यांचं निवेदन आमदारांना यावेळी देण्यात आले. विधानसभेत शेतकऱ्यांच्या ह्या मागण्यांना वाचा फोडून मागण्या मंजूर करून देण्यात याव्या करिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पावन पर्वावर छत्रपती शिवराय सर्व महापुरुषांच्या विचारांची आठवण करून देण्यासाठी गळ्यात निळा दुपट्टा, छत्रपती शिवराय यांचा एका हातात भगवा झेंडा तर दुसऱ्या हातात पेटती मशाल घेऊन रॅली काढून भूताचे सरकार जाऊ दे, शेतकऱ्यांचे सरकार येऊ दे अशी नारेबाजी करत आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहारचे गोंदिया जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर, तिरोडा तालुका अध्यक्ष प्रदीप निशाने, पंचायत समिती सदस्य सौ वनिताताई जागेश्वर भांडारकर, जिल्हा सचिव महेंद्र नंदागवळी, रुपेश वासनिक, नरेश ठवकर, राजू मेहर, उपसरपंच मुरमाडी, गोपाल शेंडे, उरकुडा उके, तिलकचंद पारधी, रवी फुलसले, वामन वलथरे, किशोर फोपसकर, रतन कुरसुंगे, शुभम सोनावणे, गुड्डू सोनेवाणे, असंख्य प्रहार कार्यकर्ते, शेतकरी बांधव उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी महेंद्र नंदागवळी, उपसंपादक.
दिव्यांगांना सहा हजार मानधन, दिव्यांगांना सहा हजार मानधन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.